मित्रांनो, आमच्या वाडीत खबर लागली की बिबट्या आलाय म्हणून हे सगळे बिबट्या बघायला आले.
गँग काय इथे बिबट्याला पकडायला. तुमच्या
बिबट्या बघायला जातोय आम्ही. कुठं आलोय तो?
माणसांची तारांबळ उडाली,
माणसं सगळी
सगळी बाहेर आली.
कुठे कुठं बोला होता?
कावरी बावरी झाली आहेत.
तिथे पाहिजे ठसे बिसे दिसले ते बघा.
तू बघितलास का? बोलतोस काय?
इकडं आला आलाय त्यांनी बघितलं.
इथे इथे इथे
गेला ना.
हे बघा, सगळी मेंढरा बाहेर आलेत.
हे बघ,
आज घाबरत
बॉम्ब नाही रे टाकायला.
आता बघूया आपण इथं कुठं आहे काय.
ए,
हे जाळ का?
आहे का बघ आधी. एकदा कधी उडी मारल तुझ्यावर. आणि अंगात काय आपल्या नाही.
लढा समजायचा नाही तू
हे पण त्या त्या साईडला गेला, हा पाठीमागे गेला.
तुला.
हे चले, ह्या साईडून बघूया. हे तो हे अभ्या, तू नदीची इथनं नसेल ना गेला?
एवढी गँग मारायची.
बिबट्याचा शोध लावतोय आता. इथनं बघूया कुठं दिसतोय काय.
असं उडी मारला ना अंगावर, आम्ही आपल्या आयुष्य आपण हिंडून टाकल.
इथनं बघूया. हे इथनं इथनं
आम्ही इथनं बघ अरे इथनं बघू दे.
हे अभ्या, ते बघा.
ते आम्ही बघ सावकाच्या पुढं.
या अभ्या, बघूया या. हे सगळी मेंढरा आलेत. हे बघा.
इथे इथे
हे इथे इथनं इथनं बघूया ना.
बाबा झाडावर लपतो इकडे बाहेर जाऊ तू. झाडावर लपतो.
हे आई झोपली, आवाज आला. हे साडी.
काय बिबट्या कलमात गेलाय? कशाला गेलाय?
मोर आलाय का बघायला आलाय रे. आता कसं शिमगा जवळ आलाय ना, त्याला मोर आलाय तर त्याला वास येतोय, तो वासावर आलाय तो.
हाय
हॉल मध्ये लाव.
ता तर आज आम्ही रात्रभर बिबट्याचा शोध कर- करणार आहोत.
बिबट्याचा शोध बघ, काय बॅटरी बघ कशा कामाला येतात.
हे बॅटरांवर बिबट्या आहे बघा.
बिबट्या बघ कशा, बिबट्या बघ कसे कसे कसं बघतायत.
हे बघ, हे बघा, ठसे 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 बघतायत,
आहेत काय
ठसे बघतायत. आता बघ, ए चल तिकडे तिकडे चल.
हा बघ, वाघाचा पाय कसा बघ,
हा बघ.
केवढा आहे बघ.
पाय बघ एवढा आहे वाघाचा.
नाही पण इथे झारखंड कुठेतरी आला.
इकडनं आला, इकडनं म्हणतात.
हे इकडे इकडे आहे तो.
इकडनं असं वरती वरती चालू.
इथे इथे बघूया काय.
कुठं आला? कुठं आला?
इकडे घ्या, इकडे इकडे गेला.
अरे तो आला, तो बाहेर का पडत नाही माहिती काय?
हवा इथनं आला बे, इथनं.
बाहेर हा वाघ आहे, तो वाघाला बिबट्या घाबरतोय.
हा वाघ आहे. वाघाला बिबट्या झाडावर
भिडत नाही.
ब्लॅक पॅन्थर बघ, Black panther
झाडा बिडा. black panther. हे मग तिथे चल बघूया. डॉक्टरकडे नाही ना गेला तो?
इकडे मारून बघ.
बघूया आपण.
ह्याच वाटण जातो, ह्याने तर त्या वाटण खाली खाली बॅटरी मागवलं.
तो तिकडे बघूया.
खालना इकडे वरती आलाय रे.
अहो तो चिपतो ह्यांच्यात ना आला कुंभार.
हाय सोबत तो बघ.